गुलाब विरभान साळुंखे उपशिक्षक व उल्हास भास्करराव बागुल उपशिक्षक गिरणा विद्याप्रसारक मंडळाचे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मेहुणबारे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांनी तक्रारदार यांच्याकडून 20,000 रुपये लाचेची मागणी करून त्यापैकी पहिला हप्ता 10,000 रुपये स्वीकारताना रंगेहात धुळे LCBच्या जाळ्यात अडकले आहे. यातील तक्रारदार हे मेहुणबारे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील रहिवासी असून त्यांचा मुलगा गिरणा विद्याप्रसारक मंडळाच्या मेहुणबारे माध्यमिक विद्यालयात इयत्ता 10वी उत्तीर्ण झाला आहे. त्यास सदर संस्थेच्या मेहुणबारे उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता 11वीसाठी सायन्स या वर्गात प्रवेश मिळण्याबाबत चौकशी करण्यासाठी तक्रारदार व त्यांचा मुलगा यांनी दिनांक 27/5/2025 रोजी सदर शाळेत जाऊन तेथे गुलाबराव विरभान साळुंके उपशिक्षक व पंजाबराव देशमुख लिपिक यांची भेट घेतली. तेव्हा त्यांनी तक्रारदार यांना त्यांच्या मुलाच्या प्रवेशाकरिता 20,000 रुपये द्यावे लागतील, त्यातील 10,000 रुपये ऑनलाईन अर्ज केल्यावर व उर्वरित 10,000 रुपये शाळेत प्रवेश घेताना द्यावे लागतील, त्याशिवाय शाळेत प्रवेशाचे काम होणार नाही असे सांगितल्याची तक्रारदार यांनी दिनांक 28/5/2025 रोजी धुळे LCB कार्यालयात तक्रार दिली होती. सदर तक्रारीची दिनांक 29/5/2025 रोजी पंचासमक्ष पडताळणी केली असता उपशिक्षक गुलाब विरभान साळुंखे यांनी तक्रारदार यांच्याकडे इयत्ता 11वी सायन्सच्या प्रवेश काम करून देण्याकरिता 20,000 रुपये लाचेची मागणी करून त्यापैकी 10,000 रुपये लागलीच व उर्वरित 10,000 रुपये प्रवेश घेतेवेळी द्यावे लागतील अशी लाचेची मागणी करून त्यास उपशिक्षक उल्हास भास्करराव बागुल यांनी तक्रारदार यांना उपशिक्षक विरभान साळुंखे यांच्याकडे लाच देण्याकरिता प्रोत्साहित केले. त्यानंतर दिनांक 30/5/2025 रोजी सापळा कारवाई दरम्यान उपशिक्षक गुलाब विरभान साळुंखे यांनी तक्रारदार यांच्याकडून 10,000 रुपये लाचेची रक्कम शाळेच्या आवारात स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांचे विरुद्ध मेहुणबारे पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे उपअधीक्षक सचिन साळुंके, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम, संतोष पावरा, प्रवीण मोरे, मकरचंद पाटील, प्रशांत बागुल, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर, यांनी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली आहे.